सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांच्याकडून पूरग्रस्तांना एक लाख अकरा हजार रुपयांची मदत. श्री दानचंद्रजी घोडावत फॅमिली चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांनी मराठवाड्यातील पूरबाधित कुटुंबांना एक लाख अकरा हजार रुपयांची मदत करून अनेकांचे अश्रू पुसण्याचे काम केले आहे. मराठवाड्यामध्ये महापुराने अक्षरशः थैमान घातले आहे. शेकडो कुटुंबे विस्थापित झाली आहेत. गोठ्यामध्येच अनेक जनावरे मरून पडली आहेत. महापुरामुळे अनेकांचा बळी गेला आहे. डोळ्यादेखत सर्व काही वाहून गेल्यामुळे पूरबाधित अनेक कुटुंबे हवालदिल झाली आहेत. शिरोळ तालुक्यात दोन वेळा अशीच पूरस्थिती निर्माण झाली होती. यावेळी अख्खा महाराष्ट्र मदतीला धावला होता. याची जाणीव ठेवून शिरोळ तालुक्यातील अनेक दानशूर व्यक्ती सुद्धा आता मराठवाडा आणि सोलापुरातील पूरबाधित कुटुंबाच्या मदतीला धावली आहेत. जमेल तशी मदत मराठवाड्याला पाठवली जात आहे. पंचक्रोशीतील एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून विनोद घोडावत यांच्याकडे पाहिले जात आहे. यांनी सुद्धा मानवतेच्या विचारधारेतून पूरग्रस्तांना एक लाख अकरा हजार रुपयांची मदत केली आहे. आतापर्यंत समाजातील शोषित, पीडित आणि वंचितांना विनोदभाऊ सढळ हाताने मदत करत असतात. शिरोळ तालुक्यात तर त्यांच्याकडे एक दानशूर व्यक्तिमत्व म्हणून पाहिले जात असतेच, पण आता मराठवाड्याला सुद्धा विनोदभाऊ घोडावत यांच्या दातृत्वाचा प्रत्यय आला आहे. मराठवाड्यातील पूरग्रस्तांना सुद्धा मदतीचा हात दिल्याने उद्योगपती विनोदभाऊ घोडावत यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. विनोदभाऊ घोडावत यांनी सदरची मदत सकाळ रिलीफ फंड यांच्या माध्यमातून केली असून मदतीचा चेक सकाळचे जयसिंगपूर प्रतिनिधी गणेश शिंदे यांच्याकडे सुपूर्द केलाय. यावेळी जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके, सौ उज्ज्वला विनोद घोडावत, संदीप घोडावत, रौनक घोडावत, उत्तम जाधव उपस्थित होते.
आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.